नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चांदोली धरणाचे चारही दरवाजे उघडले. वारणा नदीकाठच्या शेतकऱ्यांना, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वारणा धरण व वारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात शिराळा तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा व मोरणा नदीला पूर आलेला आहे. नदीकाठावरील जनावरे असणाऱ्या शेतकऱ्यांनी ती सुरक्षित ठिकाणी हलवावीत. नागरिकांनी, युवकांनी कोणत्याही परिस्थितीत नदी, ओढा यामध्ये प्रवेश करू नये. तसेच पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. वाहने अजिबात घालू नये. विद्युत खांबापासून दूर राहावे. जनावरांना नदीपात्रापासून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावं. त्याचप्रमाणे वाहत्या पाण्यामध्ये कोणीही पोहण्याचा प्रयत्न करू नये. नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये. लहान मुलांनी पूर पाहण्यासाठी जाऊ नये. वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.